राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं "आम्ही शिवाला मनवणारे आहोत, विषही पिऊन जिवंत राहतो" या वक्तव्यानंतर राज्यातील जनतेचं लक्ष वेधलं गेलं आहे. फडणवीस यांनी या विधानातून मराठा आरक्षणासह इतर महत्त्वाच्या प्रश्नांवर आपले विचार मांडले आहेत. 2014मध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळताना फडणवीस यांनी मराठा समाजाच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यामध्ये सारथी या संस्थेची स्थापना करून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज योजनांचा लाभ मिळवून दिला. तसंच मराठा समाजाला आरक्षण मिळवून ते टिकवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. तथापि सध्याच्या उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस यांच्यावर टीका केली होती. परंतु फडणवीस यांनी यावर संयमानं प्रतिक्रिया देत आपले कार्य प्रामाणिकपणे केले असल्याचं सांगितलं. विरोधकांनी अनेकदा आव्हानं निर्माण केली असली तरी फडणवीस यांनी सर्व संकटांना सामोरं जात राज्याच्या हिताचे निर्णय घेतलेत. फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना दिलेलं आश्वासन आजही कायम असून त्यांनी राज्यातील जनतेच्या सेवेसाठी आपलं कार्य निष्ठेनं सुरू ठेवलं असल्याचं सांगितलं.